13 जुलै 1659, कोल्हापूरजवळचा पन्हाळगड, जिथे फक्त लढाई नव्हती तर इतिहास रक्तात लिहिला जात होता. आज आपण ऐकणार आहोत मराठ्यांच्या स्वराज्याचा गौरवशाली अध्याय. chatrapati Shivaji Maharaj हे नाव घेताच अंगावर रोमांच उभे राहतात. त्यांच्या शौर्याने दक्षिणेतील सुलतान, पठाण, मोगल सगळ्यांच्या साम्राज्यांना आव्हान मिळाले. पण त्यांचा प्रवास सोपा नव्हता. 1656 मध्ये महाराजांनी जावळी खोरे जिंकले आणि स्वराज्याचा विस्तार सुरू झाला. मग आला काळ बदलणारा दिवस, 10 नोव्हेंबर 1659. प्रतापगडावर अफजलखानाचा वध झाला आणि संपूर्ण आदिलशाही थरथरली. त्यांचा अपमान झाला होता, त्यांच्या दर्पाला धक्का बसला होता आणि तेव्हा आदेश निघाला, शिवाजीला पकडा, जिवंत किंवा मृत. बिजापूरच्या आदिलशहाने त्याचा सर्वात विश्वासू सरदार सिद्दी जौहर याच्याकडे हा मोहिमेचा भार सोपवला. जौहर फक्त सरदार नव्हता, तो धूर्त, नियोजनबद्ध आणि निर्दयी होता. त्याने तब्बल 60 ते 65 हजार सैनिकांसह पन्हाळगडाला असा वेढा दिला की पक्षीही पंख हलवून जाऊ शकत नव्हता. गडावर chatrapati Shivaji Maharaj, सईबाई, लहान संभाजी राजे आणि काही हजार निष्ठावंत मावळे होते. अन्न कमी होत चाललं होतं, परिस्थिती गंभीर होती, पण मनोधैर्य ते अग्निज्वाळेसारखं तेजस्वी होतं. वेढ्यात दिवस जात होते, तोफांचे आवाज वाढत होते. शत्रू इंग्रज तोफखान्याच्या मदतीने भिंती उद्ध्वस्त करत होता. पण महाराजांच्या मनात भीती नव्हती, तर होता रणनीतीचा विचार. तेवढ्यात आणखी एक बातमी आली, मोगलांचा सेनापती शाहिस्तेखान 2 लाख सैन्यासह दख्खनात प्रवेशला होता. हा क्षण निर्णायक होता. गडात बसून स्वराज्य वाचणार नव्हतं आणि आता वेळ आली होती इतिहासातील सर्वात धाडसी आणि चतुर डाव टाकण्याची. महाराजांचे निष्ठावंत सेवक शिवा काशीद, रूपाने जसे महाराज तसेच डोळ्यात तेज आणि निष्ठा. त्यांनी महाराजांची वेशभूषा केली, पागोटे, अंगरखा, राजेशाही दागिने आणि रात्रीच्या अंधारात ते गडाबाहेर निघाले. शत्रूंना वाटलं शिवाजी हाती लागला. शिवा काशीद पकडले गेले, छळले गेले. पण एकही शब्द न बोलता त्यांनी वीरमरण स्वीकारलं. पण त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही, कारण तेवढ्यात खरे महाराज फक्त 600 निवडक मावळ्यांसह गडातून पुढे निघाले होते.
शत्रूला सत्य समजलं आणि सिद्दी मसूद 10 ते 15 हजार फौजेने त्यांच्या मागे धावू लागला. पुढे होती अरुंद, जीवघेणी गजापूर खिंड, आजची पावनखिंड. तिथे उभे राहिले बाजीप्रभू देशपांडे. त्यांच्यासोबत होते फक्त मावळे, पण त्यांच्या मनात अदम्य विश्वास होता. त्यांनी युद्धभूमीवर शपथ घेतली, जोपर्यंत विशाळगडावरून तोफेचा आवाज येत नाही, तोपर्यंत एकही शत्रू पुढे जाऊ देणार नाही. आणि मग युद्ध पेटलं. धनुष्यांचे आवाज, तलवारींचा कडकडाट, तोफांचे गडगडाट. जणू संपूर्ण सह्याद्री युद्धात उतरला होता. रक्त वाहत होतं, मावळे पडत होते, पण प्रत्येक योद्ध्याच्या डोळ्यात एक ज्वाला होती, शिवराय वाचायला हवेत. आणि मग दूरवरून आकाश कापत तो आवाज घुमला, तोफेचा आवाज. तो संदेश होता, महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले आहेत. बाजीप्रभूंच्या ओठांवर स्मित उमटलं. त्यांच्या तलवारीवर अजूनही रक्त होतं, पण त्या रक्तात होता स्वराज्याचा साक्षात्कार. ते रणांगणात पडले आणि त्यांच्यासोबत ते 300 मावळेही. पण त्यांनी केलेला त्याग पश्चिम घाटात आजही घुमतो. हो, पन्हाळा पडला, पण शिवराय वाचले, स्वराज्य वाचलं, महाराष्ट्राचा आत्मगौरव वाचला. आणि म्हणूनच हा इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो जगायचा असतो. जर या कथेने तुमच्या हृदयात अभिमान पेटवला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय भवानी.